नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राजकारणी ही शकून अपशकून वगैरे मानतात असं दिसतंय, कारण पावसात सभा झाली तर ती सीट हमखास निवडून येते असा एक समज पसरला आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीत गेल्या साताऱ्यामध्ये शरद पवारांनी पावसात सभा केली, शरद पवार भिजले पावसात. त्या निवडणुकीत म्हणजे पोटनिवडणूकच होती ती, त्यात उदयनराजे भाजपचे पराभूत झाले आणि पवारांच्या पक्षाचे श्रीनिवास पाटील विजयी झाले. तेव्हापासून शरद पवार पावसात भिजले हे शरद पवारांच्या पक्षातर्फे कार्यकर्त्यांना गर्वाने सांगितलं जाते की साहेब पावसात भिजले. शरद पवारांची आज एक सभा झाली, त्या साहेब पावसात भिजले, त्यामुळे पुन्हा एकदा आता कोल्हापूर सांगलीमध्ये आज पाऊस पडला आहे जिल्ह्यामध्ये, त्या भागात. तिथे शरद पवारांची सभा लागली असेल, पाऊस पडला, साहेबांनी पावसात भिजून भाषण केलं या वयात, त्याचीच उदो उदो सुरू आहे. पण आज शरद पवारच पावसात भिजले, शरद पवारांनी पावसात सभा केली असं नाही आहे. आज भाजपचे नेते आणि आपले उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी पावसात सभा केली. devendra fadanvis आज पावसात भिजले. 32 शिराळा या मतदारसंघात आज devendra fadanvis यांची सभा झाली. महायुतीचे उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी फडणवीसांनी सभा केली. पाऊस झाला, पावसात फडणवीस बोलले. पावसातल्या सभेवरून फडणवीसांनी आपल्या स्वभावानुसार टोलेबाजी केली. ते म्हणाले पावसात सभा करतोय याचा अर्थ ही सीट ही जागा पक्की आपली. पावसात सभा घेतली तर सीट निवडून येते, हा शुभसंकेत मानला जातो. परंतु फडणवीस म्हणाले, ऐ बाबा मी तुम्हाला सांगतो, पाऊस पडो वा न पडो, आपल्याकडे मतांचा पाऊस नक्की पडणार आहे.
पावसाची सभा, खरंच वारं फिरलाय का? पावसातल्या सभेने मतदारांच्या मानसिकतेवर, सायकोलॉजीवर परिणाम होतोय का? की 83 वर्ष वयाचे शरद पवार पावसात दिसत आहेत म्हणून मतदार काही त्याच्याबद्दल सहानुभूती बाळगून चालतोय का? म्हणजे निवडणुकीच्या राजकारणातले हातखंडे आहेत. कदाचित यापुढे हवामान खात्याला विचारून राजकीय नेते आपल्या सभा ठरवतील. उद्या पाऊस पडणार आहे, मग कोणत्या भागात पडणार आहे त्या भागात माझी सभा ठेव, असंही होईल. तर राजकारणी मोठे चलाख असतात, हवेचा अंदाज त्यांना कळतो, पावसाचा अंदाजही ते घेतील आणि त्या हिशोबाने सभा ठेवतील. शुभशकून वगैरे ठीक आहे, ते आपल्या जागी आहे. इथे मतदार कोणाला शकून करतो आणि कोणाला अपशकून करतो हे 20ला ठरणार आहे आणि 23ला निकाल आहे. काय वाटते तुम्हाला, कोणासाठी मतदार शुभशकून देणार आहे? कॉमेंट करा. नमस्कार.